तर आजचा प्रवास मी वडपे येथून खडवलीपर्यंत करणार आहे वाया समृध्दी महामार्ग. तर चला निघूयात आपण. हा मुंबई नाशिक महामार्ग तात्पुरत्या स्वरूपाचा, कारण दिल्ली मुंबई महामार्गाचे जे काम चालू आहे जेएनपीटी वडोदराचे, त्याच्यासाठी अडचण येत होता मुख्य रस्ता, त्यामुळे तो मुख्य रस्ता बंद करून तिथे काम चालू आहे आणि हा तात्पुरत्या स्वरूपात रस्ता उभारला गेला आहे मुंबई नाशिक महामार्ग. आज मुंबई नाशिक महामार्ग जेएनपीटी वडेला वडोदरा म्हणजेच आपला समृध्दी महामार्ग शेवटचा टप्पा. बघा रस्ता बंद केला, या रस्त्याने जेव्हा आपण जाऊ तेव्हा दिल्लीवरून आल्यावर आपल्या मुंबईला उतरायचं असेल तर इकडून जावं लागेल आणि हा मुख्य रोड राहील. सध्या तरी काम चालू आहे आणि शेवटच्या टप्प्याचे जे काय असतात पट्टे मारणे वगैरे ते सर्व काम सुरू आहे. आणि हा सरळ रस्ता जेएनपीटी वडोदरा म्हणजे दिल्ली मुंबई महामार्ग म्हणजेच आपला नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा आमने ते वडपे या साडेचार किलोमीटर पट्ट्याचा शेवटचा भाग, शेवटचा हिस्सा आहे बघा. फेब्रुवारीमध्ये कदाचित हा मार्ग खुला करण्यात येईल अशी बातमी आलेली आहे आणि त्या अनुषंगाने सध्या तरी काम खूप जोमाने सुरू आहे आणि अशी अपेक्षा आहे की कदाचित जे सांगितलंय ते होऊ शकतो. अक्षरशः याची लाईन दोन वेळेस चेंज केले, कारण सर्वप्रथम तर जानेवारी महिन्याची बातमी आलेली की सव्वीस जानेवारीला कदाचित ओपन केला जाईल, परंतु काही कारणास्तव ते पुढे ढकलून फेब्रुवारीपर्यंत करण्यात आलेले आहे. मग हा मुख्य रस्ता आणि बाजूला एक जो बांधत आहे हा असा चढून राहील, त्याच्या समोर दोन पिल्लर ब्रिज राहील जे वडपे इंटरचेंज इथून इथे उतरायला राहतील आणि याच रस्त्याने वरतून असे चढून आपल्याला दिल्लीवरून आलं मुंबईला जावं लागेल. तसेच मुंबई ठाण्याहून आल्यावर वडपे इंटरचेंजवर चालल्यावर या ब्रिजवरून उतरून तिकडे जावं लागेल आपल्याला, तेव्हा आपण समृद्धी महामार्गावर येऊ. हा जो समोर एक पट्टा दिसतोय तो समृद्धीवर जायला राहील. वडपे ते आमने हा साडेचार किलोमीटरचा पट्टा आहे आणि अजून नागपूर ते मुंबई समृध्दी महामार्ग हा पंच्याण्णव टक्के तरी पूर्ण झालेला आहे. पंच्याण्णव टक्के काय जास्तच झालेलं आहे, म्हणजे ठीक आहे पकडा पंच्याण्णव टक्के, पाच टक्के जे आहे ते बाकीचे काम असतं ना ते राहिलेलं आहे.
तुम्ही वाहतूक पाहू शकता की वाहतूक कशी सुरू आहे ती. आणि समोर ब्रिज एक दिसत आहे, तो आमने गावातला, इकडे एक गाव आहे, या साईडला आमने आहे आणि इथून कुक्षे, कुक्षे गावातून आमने गावात येणारा जोड रस्ता ब्रिज आहे तो. आणि इथे बघा काम सुरू आहे. काम यासाठी सुरू आहे बाजूला की काही ठिकाणी रस्ता आहे ना थोडा म्हणजे व्यवस्थित नाही झालाय, त्याची लेवल बरोबर नाही, तर ती लेवल पुन्हा तोडून पुन्हा व्यवस्थित करणार करण्याचे काम करत आहेत आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. सध्या तरी तात्पुरता हा आमने ते कुक्षे रस्ता आहे आणि मी इथे जॉबला जाताना वापरतो हा रस्ता. जसे की मी तुम्हाला बोललो, मी आता ज्या रस्त्यावर प्रवास करत आहे तो रस्ता म्हणजे जे एन पी टी वडोदरा, म्हणजे दिल्ली मुंबई महामार्ग. आता तुम्ही बोला जे N P T Vadodara Delhi Mumbai महामार्ग बोलता, मग समृध्दी महामार्ग का वेगळा? बरोबर, तो वेगळा आहे, कारण समृद्धी महामार्गाचा पट्टा हा इतका आहे. ते जे तुम्हाला मी दोन बोट दाखवत होते, हे बघा इथे ते जे बांधकाम सुरू आहे ना, हा दोन पट्टा अलग अलग. आता तुमच्या लक्षात येईल मी असा का बोलतोय ते, कारण जेव्हा तुम्ही समृद्धी महामार्गावरनं यार नागपूरवरनं तेव्हा या रस्त्याने खालती उतरा आमने इथल्या ब्रिजवरनं. मी आता तुम्हाला पुढे दाखवेल ते. आणि हा जो इथे रस्त्यामध्ये डिवाइड केला असेल म्हणजे इकडचा जो भाग आहे तो जे एन पी टी वडोदरा आणि या रस्त्याच्या मागचा भाग आहे तो आपल्याला जेव्हा आपण वडपे मुंबई ठाण्याहून येऊ तेव्हा नागपूरला चढण्यासाठी राहणार आहे, हा उतरणीचा भाग राहणार आहे. म्हणजे समृद्धी महामार्ग आपल्या नागपूर मुंबईसाठी दोन पट्टे, एक हा आणि एक तिकडे शेवटचा, अदरवाईज मधला जो पट्टा आहे तो जे एन पी टी वडोदरा किंवा दिल्ली मुंबई महामार्ग. आज आपल्यासाठी आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. हे बघा या ज्या गाड्या आहेत या गाड्या जे आहेत ते हा जो रस्ता चालू आहे महामार्गाचा याच्यावर जे देखरेख करतात त्यांच्या गाड्या आहेत, राऊंड मारतात ते लोक. आणि इथे बाजूला जे असते समृद्धी महामार्गाच्या बाजूला एक कुत्रा असते, लाल माती टाकले, तसं इथे बाजूला काम सुरू आहे. आपला आजचा प्रवास वडपे ते खडवली. मला खडवली येथील कोणी जर विचारलं तर खडवलीहून समृद्धीवर कशा जातात, ॲक्च्युली मला सुद्धा माहित नाही, परंतु मी शोधण्याचा प्रयत्न करीत आहे. हे बघा तुम्ही पाहता पाहत असाल तर इथे दिसेल तुम्हाला उतरण जी आहे ती समृद्धीवर येणारी उतरण आहे, जी आता चालू जे होणार आहे ना तिथे चालू होणार आहे, म्हणजे फेब्रुवारीमध्ये सुरू होईल.
बघा, व्हाईट पट्टे मारले, कलर केलेला आहे, लाइटिंग देखील पूर्ण शेवटचा जो ब्रिज आहे इंटरचेंज तिथपर्यंत झालेली आहे. बाकी इथे अजून लाईट काय लावलेलं नाही, तरी सुद्धा अजून दीड एक महिना आहे. आणि हे बघा, जसे की मी तुम्हाला बोललो, आपण वडपे किंवा मुंबई ठाण्याहून येऊ तेव्हा इथने डिवाइड झालेला असेल रस्ता. की जे लाल माती टाकले तिथनं तुम्हाला अंदाज येईल. हा जो रस्ता आपण वडपे ठाण्यावरून आलो, आपल्याला या रस्त्याने जाणे तेव्हाच आपण नागपूरला जाऊ. जर या रस्त्याने निघालो तर आपल्याला बदलापूर, कर्जत म्हणजे जे एन पी टीवाला रस्ता राहणार आहे. हे बघा, हा रस्ता बाजूचा समृद्धीला जाण्यासाठी, तिथे काम चालू आहे अजून या रस्त्याचं. आणि ही जी भिंत दिसते ही उतरण, जी नागपूरवरून आपण मुंबईला येऊ. समोर जो ब्रिज दिसत आहे तो कल्याण सापे म्हणजे कल्याण पडघा रोड आहे. आणि जसा इथे ब्रिज आहे असाच ब्रिज वडपे इथे जे काम चालू आहे, खड्डा मोठा खणला गेलाय, तर तिथे देखील अशाच प्रकारचे दोन ब्रिज बांधले जातील, इनकमिंग आउट गोईंग. आणि ते ब्रिज म्हणजे मुंबई नाशिक प्रवास करणारे राहतील. तर इथून कसे जाणार आपण? म्हणजे आपण जर असे म्हटलं की आपण समृद्धी महामार्गावरनं प्रवास करत आहोत तरी सुद्धा चालेल, किंवा आपण दिल्ली मुंबई महामार्गावरनं प्रवास करत आहोत असे बोललात तरी सुद्धा चालेल. बघा, तुम्ही लक्षात घ्या, इथे तुम्हाला दिसेल काम कसं चालू आहे ते. खूप चांगल्या प्रकारे काम सुरू आहे. हे बघा, या मशीनच रस्त्या बनवणाऱ्याला एकदम झटकन रस्ता बनवला जातो. आणि इथून चढण नाहीये, त्याच्या बाजूने आपल्याला जावं लागेल. भयंकर. आणि हा आमने इंटरचेंज ज्याला बोलतात तो आमने interchange, J N P T Vadodara, Nagpur Mumbai आणि मुंबई नागपूर, तीन पट्टे लक्षात आले असाल. आपण चाललो आता नागपूरच्या दिशेने, चाललो आहोत खडवलीला. आणि खडवली जे आहे ते मला वाटतं इथे तुम्हाला सांगायचं राहून गेलं. इकडून जो पट्टा येणार आहे तो जे एन पी टी बदलापूर मार्गे येणारा पट्टा कर्जतून येणार, ज्याचा खालतून पट्टा राहील तो इकडून इथे कलर्स केलेले आहेत बऱ्याचशा भिंती, आणि खूप जोरात तिथे काम चालू आहे. इंटरचेंजच्या अगोदर काय मोठा काय बनवणार आहेत मला वाटतं समजत नाही. खालती गेलो असतो तर लक्षात आलं असतं.
हे बघा, इथनं तुम्हाला दिसत असेल कसे पट्टे लावलेत. हा नागपूर मुंबईहून नागपूरला जाणारा रस्ता, बाजूला जो आहे तो नागपूरहून मुंबईला जाणारा रस्ता, शेवटचं काम चालू आहे. आणि बाजूला जी उतरण आहे ती बदलापूरला जाणारी उतरण आहे. असे तीन उतरण आहेत. एक अजून बाजूला आहे, ती पुन्हा आपल्या या रस्त्याला जाते. इन केस कधी काय प्रॉब्लेम झाला तर त्या रस्त्याचा वापर होईल. इथे बोर्ड लावण्यासाठी खांबे देखील उभे करण्यात आलेले. अनऑथोराइज पर्सन्स not allow, अनधिकृत व्यक्तीला परवानगी नाही. अपघात किंवा कोणत्याही प्रकारचे म्हणजे बोर्ड लावले सूचना फलक जरुरी आहे. आणि अशा प्रकारे आपण समृद्धी महामार्गावर आलेलो आहोत. हे बघा, काम सुरू आहे अजून देखील. आणि ज्या ज्या ठिकाणी कामाचा प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी काम व्यवस्थित करण्यात आलेलं आहे. इथे बघा तुम्ही सूचना फलक लावलेला आहे. आपली जी वेग मर्यादा आहे ते किती असले पाहिजे किती नाही हे फलक देखील लावलेला आहे. आणि धुकं जास्त आहे आज, धुकं जास्त असल्यामुळे कदाचित तुम्हाला क्लिअर दिसत नसेल. त्याच्या बाजूला काय बांधतात, सर्व्हिस रोड आहेत का काय समजत नाही. दोन्ही म्हणजे समृद्धी महामार्गाच्या बाजूला जे आहेत ते. आता आपण समृद्धी महामार्गावर प्रवेश करतो. आतापर्यंत याच्या अगोदर पण आपण प्रवास केला तो J N P T Vadodara Delhi Mumbai महामार्गावर प्रवेश केलेला आहे. आपला आता खरा प्रवास सुरू झाला ते समृद्धी महामार्गावर. जो भातसा डॅम आहे ना, त्याचा पाणी मला वाटतं या नदीला येतो. भातसा नदीच असेल, असू शकते, नक्की नाही सांगू शकत मी. धुकं खूप पडलेला, धुकं खूप पडलेला असल्यामुळे जो टोल नाका आहे तो देखील क्लिअर एकदम व्यवस्थितपणे लक्षात येत नाहीये. थंडी देखील भासत आहे, खूप थंडी भासत आहे आज. मला मी बोललो होतो थंडी वाजते, परत कमेंटमध्ये येऊ शकतो थंडी कशी वाजते, डीजे स्टाईल का ताशा स्टाईल. मग मी जे आपला शब्द शब्द आहे थंडी भासत आहे तो शब्द वापरला. तुम्ही इथे मला वाटतं बोर्ड देखील लावलेले आहेत आता समृद्धी महामार्गावरचे. आणि जसे की फेब्रुवारी सुरू होणार त्या अनुषंगाने बरंचसं काम सुरू झालेलं आहे, सुरू झाल्याने पूर्ण झालेलं आहे.
इथून एक रस्ता आहे आपल्या खडवलीला जाणे, परंतु आणि हा टोल नाका तुम्ही पाहू शकता, इथे टोल नाका जो आहे, जसे आमने इंटरचेंज आपण इंटरचेंज वरून पुढे हो आले आले आपल्याला एका दोन किलोमीटरवर टोल नाका लागणार आहे. तुम्ही पाहू शकता टोल नाका खूप सुंदर आणि जबर असा टोल नाका आहे. तुम्ही बाजूला ती इमारत देखील पाहू शकता, किती छान बनवलेली आहे ती, एक नंबर दिसत आहे. ज्याचा वाटतच नाही की आपण गाडीवर कुठे आलेलो आहोत. माझ्या अंदाजे ही उतरण असेल बाजूची खडवलीला जाणारी, आणि बहुतेक पुढून नसेल तरी आपण पाहूयात. बघा किती मोठा, किती ऐसपैस जागा आहे, खूप मोठी जागा आहे. आता मागच्या बाजूला बोर्ड लावले मुंबईहून येण्याच्या जी बाजू आहे त्या बाजूला, परंतु इकडून नागपूरवरून येणाऱ्या बाजूला अजून देखील बोर्ड लावलेले नाहीयेत. तसेच मला वाटतं जसे की मी बोललो खडवलीला जायचे, पाहूयात आपण. इथनं उतरण होते बहुतेक, पण ती आता बंद करण्यात आलेली आहे. हा नागपूर मार्ग येणारा पट्टा आहे, ज्या पट्ट्यावरून आपण चाललेलो आहे त्या बाजूने आपण गेलो होतो. ते सुरुवातीला रिबीन लावलेली आहे, लाल रिबीन, ज्याचा अर्थ होतो की इथून तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, त्यामुळे आपण या पट्ट्यावरून चाललो आहोत. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. सबस्क्राईब करायला विसरू नये आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकही जरूर करावे. हे बघा, हे पट्टा हे नवीन बनवलेला आहे. जसे की मी बोललो ना, काही काही ठिकाणी रस्ते व्यवस्थित झालेले नाही, ते पुन्हा व्यवस्थित करण्यात आलेले आहेत. ही रेल्वे लाईन आलेली आहे, कल्याण ते कसारा मार्गे जाणारी.
हे बघा, ही जी लाईन आहे मला वाटतं एक रस्ता देखील बांधत आहे. हा कदाचित गावाला येण्या जाण्यासाठी असेल, जो पुढे रेल्वे फाटक आहे खडवलीला जाण्यासाठी. आणि हा जो मार्ग आहे हा कल्याणहून येऊन कसाऱ्याला जाणारा मार्ग आहे. येथील इथून पुढे खडवली हे रेल्वे स्टेशन आहे. आणि सध्या आपण उभे होतोय समृध्दी महामार्ग आणि इथून जे एन पी ए चार किलोमीटरसाठी वळण आहे, त्याचा देखील बोर्ड लागलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी रस्त्यांचे प्रॉब्लेम होते त्या त्या ठिकाणी रस्ते व्यवस्थित करण्यात आलेले आहे. की भेड वे दोनशे मीटर, हो इतका अंतर ठेवा जरुरी आहे. इथे देखील बोर्ड लावलेला आहे सातशे अठरा किलोमीटर, सत्तावीस किलोमीटरला काहीतरी अजून आहे, ते आपण पाहूया. शहापूर सत्तावीस किलोमीटर, नागपूर सातशे अठरा किलोमीटर आहे. आपण सरळ जाणार होतो, परंतु इथून जो रस्ता आहे आता खडवलीला कशाचा माहित नाही, पण तरी सुद्धा मी एक अंदाज घेतो हा रस्ता कुठला आहे तो. हा खडवली ब्रिज आहे इतका माहिती आहे मला, मी मॅपवर पाहिलं होतं. आणि आपल्याला इथून जायचं म्हटलं तर रस्ता खराब आहे, वाट लागेल गाडी नेता नेता. पुढून कदाचित एंट्री नसेलही. रस्ता तर इथून देखील खराब असेल, आपण चांगला आहे. हा इकडे जाणारा मार्ग आहे आणि खडवली बहुतेक हा मागचा मार्ग असेल. आपण चुकीच्या रस्त्यावर चाललोय. असं आता इथनं आपण मागे फिरूयात आणि त्या मार्गाने खडवली जाऊ. आता मॅप पहिले चेक करतो मी. हा हा हा, क्या बात आहे.
हे बघा, इथून जो रस्ता आहे समृद्धी महामार्गाचा तुम्हाला दिसत आहे. भाऊ, खडवलीला इकडे जावं लागेल का? खडवलीला जायचं, खडवली, खडवलीला हा रस्ता जाईल का सरळ? अच्छा, म्हणजे आपण चुकीला चुकीच्या रस्त्यावर आलेलो, आपल्याला मागे जाणं आहे. जाऊयात आता मागे, चला. तुम्ही पाहू शकता इतके किती जब्बर असं दृश्य दिसत आहे समृद्धी महामार्गाचा. हा जो रस्ता नागपूर येणार आहे, जो आपल्या मुंबईला जाणार आहे, आणि हा जो आहे आपल्या मुंबईकडचा रस्ता. क्या बात आहे, एक नंबर. पाहू शकता तुम्ही खास आपल्यासाठी. आणि मी जिथे उभा आहे ते खडवलीचा ब्रिज आहे. अं, खडवलीच्या ब्रिजवर उभा राहतो मी सध्या आणि हा व्हिडिओ करत आहे. हा सरळ रस्ता सत्तावीस किलोमीटर पुढे गेलो का आपल्याला शहापूर मिळणार आहे. मेन रोड सोडले ना, समृद्धी मार्गाच्या बाजूला केले रस्ते बांधत आहेत. हे बहुतेक सर्व हे जे गाव येतात मध्ये त्यांचे जोड रस्ते असावेत. आणि आता आपण जसे की मी बोललो, खडवली जाताना मी रस्ता सोडला आणि आता पुन्हा खडवलीला चाललोय मी. आपण एकाला विचारलं खडवली, त्याने सांगितलं. अशा प्रकारे आपण अं, वडपे ते खडवली आज समृद्धी महामार्गावर प्रवास केलेला आहे. तो समृद्धी महामार्गाच्या बाजूनी ना रस्ते बनवलेले आहेत, ते रस्ते गावांना येण्या जाण्यासाठी आहेत, कारण गाववाले येतील कसे नाही जातील कसे ते देखील मुख्य आहे. अरे, भयंकर रस्ता आहे.